मिरजेतील प्रभाग क्रमांक 20चे माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी प्रभागाचा सर्वांगीण विकास करण्याचे ध्येय उराशी बाळगून गेले अनेक वर्षांचे प्रलंबित प्रश्न मार्गी लावून रस्ते, गटारी, पिण्याचे स्वच्छ पाणी, शाळा, वैद्यकीय सुविधा, आरोग्य सुविधा यांची विकासगंगा प्रभागात आणली. यासोबत महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र सरकारच्या शासकीय योजना प्रभागातील प्रत्येकांच्या दारी पोहोचवण्यासाठी अहोरात्र परिश्रम घेत आहेत. प्रभाग क्रमांक 20 मध्ये अनेक कष्टकरी मजूर वर्ग मोठ्या प्रमाणात असल्याने महाराष्ट्र इमारत आणि इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांची मोठ्या प्रमाणावर कामगार नोंदणी माजी नगरसेवक योगेंद्र थोरात आणि रिजवाना शेख यांनी केली आहे. 8000पेक्षा जास्त नोंदणी करून त्यांना भांडी संच आणि सुरक्षा साहित्यपेटी वाटप, त्याचसोबत कामगारांच्या मुलांना शैक्षणिक आणि वैद्यकीय योजनांचा लाभही दिला आहे. योगेंद्र थोरात, रिजवाना शेख यांच्या हस्ते 322 बांधकाम कामगारांना भांडी संच आणि सुरक्षा साहित्य पेटी वाटप कार्यक्रम संपन्न झाला.
महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बांधकाम कामगार योजनेअंतर्गत भांडी असू द्यात, पेटी असू द्या, मुलांना स्कॉलरशिप असू द्या, 7 लाखापर्यंत आरोग्य विमा असू द्या, मुलींच्या लग्नाला पैसे, तसेच घरासाठी 2 लाख रुपये, अशा बऱ्याच योजना संपूर्ण महाराष्ट्रात चालू आहे. आम्ही प्रभाग 20मध्ये, तसंच आता प्रभाग 20 पासून पुढं होऊन पूर्ण मिरजमध्ये, मिरज तालुक्यात म्हणलं तरी हरकत नाही, बऱ्याच ठिकाणाहून लोक बांधकाम कामगार जे आहेत ते आमच्या संपर्कात येत आहेत. रिजवाना भाभी आहेत, आमची टीम आहे, ही गेली 7 वर्षे काम करत आहे आणि आम्हाला आनंद आहे की जवळजवळ 8,000 लोकांना आत्तापर्यंत हा लाभ मिळालेला आहे. असाच हा लाभ यापुढेही मिळत राहील. बांधकाम कामगार जे असतील त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा, त्यांना जे योग्य ती योजनेची त्यांना फॅसिलिटी असेल ते उपलब्ध करून द्यायचा आम्ही पूर्ण प्रयत्न करू. आज जवळजवळ 322 लोकांना ही वाटप आहे आणि आत्तापर्यंत आमच्या वार्डात 7 वर्षात जवळजवळ 8,000च्या वर लोकांना लाभ मिळालेला आहे. तेव्हा रस्ते, गटार, पाणी, हॉस्पिटल, शाळा हे करत असताना शासकीय योजना फक्त हीच योजना नाही, लाडकी बहीण असेल, ई श्रम असेल, आधार कार्ड असेल आणि आता शिवणयंत्र, त्याचं शिवणयंत्र पण 15,000 रुपये त्याच्या अकाउंटवर यायला लागलेले आहेत आणि ती योजना आम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचा लवकरच प्रयत्न करू.